एन ए प्लॉट म्हणजे नक्की काय, असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. दिवसेंदिवस वाढत चाललेली शहरातील लोकसंख्या म्हणजे प्रत्येकाच्या राहण्यासाठी घर हवंच. त्या घरासाठी किंवा इमारतीसाठी जागेची आवश्यकता असते. शहराची महानगरपालिकेची हद्द ठरलेली असते. त्या हद्दीत जी शेती जमीन किंवा पडीत जमीन असते, त्या जमिनीचे शासनाची मान्यता घेऊन बिनशेतीमध्ये, नॉन ॲग्रिकल्चरल लँडमध्ये रूपांतर करून त्याचे छोटे मोठे असे तुकडे केले जातात. त्यालाच एन ए प्लॉट असे म्हणतात आणि प्लॉट घेणाऱ्याच्या नावाने खरेदी दिली जाते व सेपरेट सातबारा तयार केला जातो. थोडक्यात शेतजमिनीचे बिनशेती जमीन करून प्लॉट पाडले जातात. ज्या जमिनी येलो झोनमध्ये असतात, तिथेच एन ए प्लॉट पाडता येतात. जसजशी शहराची हद्द वाढते, तसतसा हा येलो बेल्ट वाढत जातो. याला रेसिडेन्शियल झोन म्हणून ओळखले जाते. एन एचे प्रकाराबद्दल पुढच्या व्हिडिओत आपण माहिती घेऊ. नाशिक शहरात जर कुणाला N A plot, farmhouse plot, row bungalow, flats, shops घ्यायचे असतील तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. तसेच Nashik property Guide या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अठ्ठावीस अठरा सदुसष्ट. धन्यवाद.